मुलं चिडचिड करू लागली की हातात मोबाईल किंवा टॅब द्या, लगेच शांत. काम करताना त्रास दिल्यास त्यांना फोन दिला की चिडीचूप. मोबाईल हातात सापडला की रडणं तर एकदम गायब होतं. आजच्या डिजिटल युगामध्ये मोबाईल टॅबची स्क्रीन मुलांसाठी बेबीसिटर बनली आहे. पालक मुलांना शांत करण्यासाठी, आपल्याला त्रास नको म्हणून किंवा अगदी जेवायला लावण्यासाठी देखील फोन किंवा टॅबचा आधार घेतात. पण कधी विचार केलाय का की या सोयीची किंमत काय आहे? शाळेतील टीचर्सनी स्क्रीनच्या वापराबाबत धोक्याची घंटा वाजवायला सुरुवात केली. तर एका रिसर्चनुसार स्क्रीनमुळे मुलांना हातात साधी पेन्सिल पकडणं, शूजची लेस बांधणं आणि साध्या हालचालींवर नियंत्रण मिळवणं अत्यंत कठीण होत आहे. स्क्रीनचा अतिवापर त्यांच्या बालपणातील खेळ हिरावून घेतोय आणि त्यांचं शारीरिक आणि मानसिक वाढीवरही त्याच्यामुळे परिणाम होतोय. आपण नकळत एक अशी पिढी घडवतोय की जी पहिले स्क्रीन स्वाईप करेल आणि त्यानंतर अक्षरं लिहायला शिकेल. आजच्या तब्येत पाणीच्या व्हिडिओमध्ये आपण ह्याबाबत जास्त जाणून घेऊया. तर आता आपण जाणून घेऊया की या सर्वेक्षणामध्ये आढळून काय आलं. एज्युकेशन वीक या अमेरिकेतील एज्युकेशन न्यूज आणि माहिती देणाऱ्या वेबसाईटने शाळेतील मुलांबाबत एक सर्वेक्षण केलं. या टीचर्सना मुलांच्या मोटर स्किल्सबद्दल विचारण्यात आलं. अमेरिकेतील मेयो क्लिनिकच्या माहितीनुसार मोटर स्किल्स म्हणजे विशिष्ट कार्य करण्यासाठी स्नायूंचा वापर करण्याची क्षमता. टीचर्सना प्रश्न विचारण्यात आला की मुलांना इन्स्ट्रक्शन फॉलो करताना त्रास होतोय का, कात्री किंवा पेन्सिल ह्या गोष्टी हातामध्ये पकडण्यासाठी काही अडचण येते का, बुटाची लेस बांधताना किंवा स्वेटर किंवा कोट घालताना त्यांना कठीण जात आहे का, याबाबत टीचर्सचं ऑब्झर्वेशन काय आहे ह्याची माहिती ही जाणून घेण्यात आली. 5 वर्षापूर्वी याच गोष्टी करताना मुलांना कठीण जात होतं का ह्याची तुलना ही आता करण्यात आली आणि त्यानंतर हे सर्वेक्षण केलं गेलं. एज्युकेशन वीकच्या सर्वेक्षणात असं आढळून आलं की लहान मुलांना कात्री वापरणं, पेन्सिल पकडणं, बुटाची लेस बांधणं यासारख्या गोष्टी करण्यात खूप अडचणी निर्माण होतात. मग टीचर्स नक्की म्हणाल्या काय? 77% टीचर्सनी सांगितलं की लहान मुलांना कात्री वापरणं, पेन्सिल पकडणं, क्रेयॉन किंवा पेन पकडण्यामध्ये अडचणी येतात. तर 69% टीचर्सच्या माहितीनुसार मुलांना बुटाची लेस बांधताना खूप कठीण जात आहे. 94% टीचर्स पुढे सांगतात मुलांना इन्स्ट्रक्शन्स फॉलो करताना त्रास होतोय. तर 85% टीचर्सच्या मते मुलांना गोष्टी शेअर करण्यामध्ये आणि इतरांशी कोऑपरेटिव्ह करण्यामध्ये खूप अडचण होते. या सर्वेक्षणामध्ये अमेरिकेतील 1,500 पेक्षा जास्त टीचर्सनी सहभाग घेतला होता. प्री-K 3 पर्यंत शिकवणाऱ्या टीचर्सनी या सर्वेक्षणात प्रश्नांना उत्तरं दिली.
नॅशनल जिओग्राफिकने या सर्वेक्षणाबाबत एक रिपोर्ट जाहीर केला होता. या रिपोर्टच्या माहितीनुसार मुलांमध्ये प्रामुख्याने ही गोष्ट गेल्या 5 वर्षांमध्ये दिसून आली आहे. याचं प्रमुख कारण मुलांचा वाढता स्क्रीन टाईम आहे, ज्यामुळे मुलांचं बाहेर खेळणं बंद झालंय आणि कोविड महामारी देखील याला काही प्रमाणामध्ये कारणीभूत आहे. तर आता आपण जाणून घेऊया की मुलांमध्ये झालेल्या या बदलाची नक्की कारणं काय आहेत. मदरली या ऑनलाईन वेबसाईटने मुलांना या महत्त्वाच्या गोष्टी करताना येणाऱ्या अडचणींची कारणं काय आहेत ह्याबाबत तज्ज्ञांकडून माहिती जाणून घेण्याचा प्रयत्न केला. तज्ज्ञांनी मुलांमध्ये झालेल्या बदलाची प्रमुख 4 कारणं ही सांगितलेली आहेत. वाढलेला स्क्रीन टाईम, चित्र रंगवणं किंवा ब्लॉकसोबत खेळण्याऐवजी मुलं मोबाईल, टॅबवर सतत व्हिडिओ पाहत बसतात किंवा काहीतरी स्क्रीन टॅप करत बसतात. वाचनाची कमी होत असलेली आवड. PW रिसर्चच्या माहितीनुसार 9 ते 13 वर्ष वयोगटातील मुलांमध्ये वाचनाची आवड गेल्या दशकाच्या तुलनेत कमी झाली आहे. तज्ज्ञांच्या माहितीनुसार लहान मुलांच्या हातात पुस्तकं दिसत नाहीयेत, चित्र रंगवण्यासाठी क्रेयॉन नाहीयेत, लिहिण्याचा सराव नाहीये. त्यामुळे मुलांचे हे मोटर स्किल आता हळूहळू कमी होत आहेत. बाहेर खेळणं कमी होत आहे, झाडांवर चढणं, मातीत खेळणं यांसारख्या गोष्टींमुळे मुलांचे हात मजबूत होण्यास मदत मिळते, मुलांचं कोऑर्डिनेशन वाढतं. पण सद्यस्थितीमध्ये मुलं ही खेळ खेळत नाहीत, त्यांच्या हातात सतत स्क्रीन दिसून येतो. त्यामुळे काही वर्षांपूर्वी मुलं जसे हात वापरत होती तसा आता हातांचा वापर हा केला जात नाहीये. लहान मुलांच्या बदललेल्या सवयी. हल्ली बटन किंवा झिपर्स ऐवजी इलॅस्टिक पॅन्ट वापरल्या जातात. प्री पॅकेज स्नॅक्सचा वापर वाढल्यामुळे मुलांच्या हातांचा फारसा वापर होत नाहीये. मुलांच्या सवयी बदलल्यामुळे मुलांच्या हातांचा लहान वयात ज्या प्रकारे वापर व्हायला हवा तसा वापर हा होताना दिसून येत नाहीये. त्यामुळे तज्ज्ञांच्या माहितीनुसार मुलांमध्ये झालेला हा बदल कोरोना महामारीच्या आधीपासून आपल्याला पाहायला मिळतोय. पण कोविडमुळे प्लेडेट्स कमी झाल्या, शाळा ऑनलाईन झाल्या, ज्यामुळे यात लक्षणीय वाढ झाल्याचं तज्ज्ञांना दिसून आलंय. तर मुलांचा वाढता स्क्रीन टाईम आणि मुलांच्या विकासात येणारे अडथळे यावर जगभरातील संशोधकांनी रिसर्च केलेत. 2023मध्ये जामा पीडियाट्रिक्स जर्नलमध्ये छापण्यात आलेल्या एका संशोधनात एका वर्षापेक्षा कमी मुलांचा स्क्रीन टाईम आणि विकासात येणारे अडथळे याचा अभ्यास करण्यात आला होता. या 7,000हून अधिक मुलांचा अभ्यास करण्यात आला. या अभ्यासात संशोधकांना आढळून आलं की एका वर्षाच्या मुलांमध्ये वाढत्या स्क्रीन टाईमचा संबंध हा मुलांच्या विकासात अडथळा निर्माण करण्याशी आढळून आला. मुलांचं कम्युनिकेशन आणि 2 ते 4 वर्ष वयोगटातील मुलांमध्ये प्रॉब्लेम सॉल्व्ह करण्याची क्षमता ह्याच्याशी याचा संबंध आहे. तर कोरोना महामारीच्या काळामध्ये मार्च ते डिसेंबर 2020च्या दरम्यान जन्माला आलेल्या 255 मुलांच्या मोटर स्किल्सचा अभ्यास साल 2022मध्ये करण्यात आलेल्या संशोधनात झाला.
हे संशोधन जामा नेटवर्कमध्ये छापण्यात आलंय. संशोधकांना आढळून आलं की कोरोना महामारीपूर्वी जन्माला आलेल्या मुलांच्या तुलनेत कोविड-19 संसर्गाला एक्सपोज झालेल्या आणि अनएक्सपोज्ड नवजात बालकांमध्ये ग्रॉस मोटर, fine motor आणि सामाजिक संबंधांमध्ये खूप कमतरता आढळून आली. संशोधकांच्या माहितीनुसार कोरोना महामारीच्या काळात जन्माला आलेल्या मुलांच्या न्यूरो डेव्हलपमेंटबाबतही अधिक अभ्यास होणं हे गरजेचं आहे. मग मुलांचे मोटर स्किल्स वाढवण्यासाठी काय करावं लागेल? मोटर स्किल्स मुलांच्या विकासासाठी अत्यंत महत्त्वाचे आहेत. मोटर स्किल्स मुलांना दैनंदिन ॲक्टिव्हिटीसाठी मदत करतात. लिहिणं, कपडे घालणं, चित्रकला, खेळणं यासाठी मोटर स्किल्सची भूमिका ही अत्यंत महत्त्वाची आहे. मग मुलांचे मोटर स्किल्स वाढवण्यासाठी पालकांनी काय केलं पाहिजे? 1000 तासांचं आउटडोअर चॅलेंज म्हणजे वर्षातून 1000 तास बाहेर खेळलं पाहिजे. म्हणजे जवळपास दिवसाला 2.5 तासांपेक्षा जास्त वेळ हा मुलांनी बाहेर खेळलं पाहिजे. लिहिण्याची किंवा हँडरायटिंगचा सराव करण्यापेक्षा मुलांना कापणं, पझल सोडवणं, खेळण्यासाठी प्लेडोचा वापर यांसारख्या गोष्टी केल्या पाहिजेत असं तज्ज्ञ म्हणतात. नो स्क्रीन आवर जो पालक म्हणून आपल्यासाठी सुद्धा असायला हवा. मुलांनी वाचावं, खेळावं आणि त्यांच्यात चांगले स्किल्स यावेत यासाठी पालक म्हणून आपल्याला त्यांचं मॉडेल व्हावं लागेल. त्यासाठी टेक फ्री मॉर्निंग किंवा शाळेतून आल्यानंतर नो स्क्रीन टाईम यांसारख्या काही गोष्टी कराव्या लागतील. आर्ट आणि क्राफ्ट चॅलेंज. मुलांसाठी आर्ट आणि क्राफ्ट चॅलेंज तयार केलं पाहिजे जेणेकरून मुलांची क्रिएटिव्हिटी वाढण्यास मदत होईल. तर मोबाईल आणि टॅबच्या अतिवापरामुळे मुलांच्या शारीरिक आणि मानसिक आणि बौद्धिक वाढीवर होणाऱ्या परिणामांकडे दुर्लक्ष करून चालणार नाही. पालकांनी मुलांना डिजिटल स्क्रीनऐवजी खेळ, पुस्तकं, क्रिएटिव्ह ॲक्टिव्हिटीज यांच्याकडे वळवणं गरजेचं आहे. तंत्रज्ञानाचं संतुलन आणि योग्य प्रमाणात उपयोग करण्यासाठी ही सवय लावणं हे मुलांच्या उज्ज्वल भविष्यासाठी अत्यंत महत्त्वाचं आहे. त्यामुळे आजच विचार करा, आपण आपल्या मुलांचं बालपण आपल्या सोयीसाठी टेक्नॉलॉजीच्या पडद्याआड लपवतोय का? हा विचार हा तुम्हाला आणि मला पालक म्हणून प्रत्येकाला करावा लागणार आहे.